नमस्कार मैत्रिणींनो, झाले सकाळ, नेहमीची सकाळ, पण आज ती पण थोडीशी वेगळी होती. वेगळी म्हणजे काय, आज घरात मी एकटी होती नाही का. एकटी म्हणजे मोठी मुलगी तिच्या तिच्या घरी निघून गेली, तिला बरं वाटायला लागलं त्याच्यामुळे ती गेली. आणि आई पण एकच दिवस आलेली होती, ती पण लगेच त्याच दिवशी संध्याकाळी निघून गेलेली होती. आणि ही लहानी जी होती ती कॉलेजला गेली होती. म्हणजे सोमवारचा दिवस आहे आणि ती जिथे नंबर लागला आहे ना परीक्षेसाठी, तर ते बोर्ड पाहायला गेली होती ती, की बाबा मी आज जाऊन येते, पाहून येते म्हणून नाही का. म्हणजे परीक्षेच्या वेळेस तिला डायरेक्ट जायचं, तो ताण नको किंवा भेटणार नाही वर्ग असं. आणि तोपर्यंत पहा मी हे सगळे कामं माझी करून घेतली होती बरं का. स्वयंपाक झाला होता, कपडे वगैरे सगळं झालं होतं. कपडे झाल्यानंतर मग मी एकटी जेवायला पण बसली. म्हणजे कधीतरी ना असं एकटं जेवणं ठीक वाटतं, पण कधीतरी जर असं कोणीतरी असेल आपल्याबरोबर एवढ्या दोन तीन जणी आणि त्याच्यानंतर एकदम खाली झालं ना घर की खूप कसंतरी होतं मग ते. म्हणजे ज्यावेळेस गोंधळ असतो त्यावेळेस असं वाटतं बस झाला हा गोंधळ, आणि जेव्हा कोणी नसलं ना की असं वाटतं एकदम एकांत येतो आणि परत त्यांच्या आठवणी येतात असं. आणि मग माझं जेवण झाल्यानंतर ह्या मॅडमचा व्हिडिओ काढायचा होता, त्याच्यामुळे आम्ही गेलो बाहेर व्हिडिओ काढायला नाही का हिची, कारण त्याच दिवशी तिचा हे पण होता सेंड ऑफ वगैरे, तर मग त्याच दिवशी हे व्हिडिओ काढून ठेवलेले होते. आणि हिचं हे झालं, त्याच्यानंतर पुन्हा मग दुपारी आलो. दुपारी आल्यानंतर मग पुन्हा आहे ना, आता सोमवार असल्यामुळे घरातल्यांचा जो उपवास आहे सोमवारचा, तर त्याच्यासाठी काय बनवायचं, तर मग पोहे, ए सॉरी साबुदाणे, पोहे नाही, पोहे नाश्त्याला आपण खाऊन घेतो. <laughs> आणि मग साबुदाणे बनवले आल्यावर. म्हणजे आजचा दिवस आहे ना फक्त करा, खा, कपडे धुवा, आवरा, याच्यातच गेला. म्हणजे आपला दिवस त्याच्यातच जातो, दुसरा कशात जाणार नाही आपला दिवस. हां, तेच रेटतोय आपण आयुष्य, तेच तेच आयुष्य रेटतोय फक्त बस. आणि ही घरातली कामं पण आहे ना, एक दिवस पण नाही केली ना तर घर इतकं खराब होऊन जातं. म्हणजे असं वाटतं ना की बापरे किती दिवस साफच केलं नाहीये. आणि रोज साफ करत राहा तुम्ही, तरी पण एक दिवस ते असं वाटणार नाही की बाबा हां खूप भारी झाले हं, सगळं व्यवस्थित झाले. म्हणजे आपण मेहनत करायची, ते सगळं साफसूफ करायचं, आवरायचं आणि मग तेव्हा ते कुठेतरी आवरलेलं दिसेल. बापरे अवघड आहे सगळं. आणि त्याच्यात पण नाही तीन टायमाची कामं आहे ना अहो खरंच, सकाळ, दुपार, संध्याकाळ, वेडं होऊन जातं. मी तर खूप वेडी झाली ह्या कामांनी, खूपच. म्हणजे आयुष्यभर तेच केलं आणि आता तर अजिबात नाही होत माझ्याजवळ. आता जर मला कोणी म्हटलं ना की बाई तू बसून राहा, मी बसून राहील. <laughs> बस आता कंटाळा आलाय खूप. आणि मग हे साबुदाणे वगैरे झाले.
आणि मग दुपारी जेव्हा ते आले त्यांनी ते खाल्ले होते, नाही का. साबुदाणा कोणाला आवडतो? तुम्हाला आवडतो का साबुदाणा? मला तर खूप कमी आवडतो, खूपच कमी. आणि तोही जर गरम गरम असेल ना तरच, म्हणजे गरमच चांगला लागतो तो, पोह्यांसारखा आहे सेम.